जन्म आपला, सेवा आपले काम, सेवा आपले काम. त्याच्यासाठी चंदन होऊन झिजवील माझे प्राण, त्याच्यासाठी चंदन होऊन झिजवील माझे प्राण. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. मी आपल्या सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी म्हणजेच 15 ऑगस्ट 1947 रोजी एक सोनेरी पहाट झाली व आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. सुमारे 150 वर्ष पारतंत्र्यात असणारा आपला देश स्वतंत्र झाला. पण मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. या स्वातंत्र्यासाठी कित्येक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. जाता जाता मी एवढेच बोलते, जाता जाता मी एवढेच बोलते, आओ झुककर सलाम करे, आओ झुककर सलाम करे, जिनके हिस्से में ये मुकाम आता है, जिनके हिस्से में ये मुकाम आता है. खुशनसीब होता है वो खून होता है, खुशनसीब होता है वो खून होता है, जो देश के काम आता है, जो देश के काम आता है. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.